नमस्कार प्रेक्षक हो, मी डॉक्टर आशुतोष प्रधान आपलं या आमच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष आणि हार्दिक स्वागत करतो, ज्या चॅनलचं नाव आहे Wellbiance. जर तुम्ही आमचा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सबस्क्राईब बटन क्लिक करा आणि त्याच्यानंतर जे, जे बेल आयकॉन आहे त्याच्यात ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून जेव्हा केव्हा आम्ही अशा प्रकारचा कुठलाही व्हिडिओ अपलोड करू त्यावेळेला तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. आज मी एक आपल्यापुढे एक वेगळं टॉपिक घेऊन आलो आहे. तुम्ही जर विमानाने प्रवास करत असाल तर बरेच जणांना विमान जेव्हा takeoff घेतं किंवा लँड करतं त्यावेळेला भरपूर कानात दुखतं. काही जणांच्या भरपूर दुखतं, काही जणांच्या मध्यम दुखतं आणि काही जणांना अजिबात दुखत नाही. तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की काय टिप्स तुम्ही किंवा काय इन्स्ट्रक्शन्स फॉलो केल्यानंतर जर तुमचा कान दुखत असेल takeoff किंवा landing ला तर तो दुखणार नाही किंवा कमीत कमी दुखेल आणि तुम्ही विमान प्रवास तुमचा सुखकर होईल आणि तुम्ही एन्जॉय करू शकाल. चला तर मग आपण चालू करूया आजचा हा व्हिडिओ, ज्याच्यात मी तुम्हाला महत्त्वाच्या काही टिप्स देणार आहे. पहिली गोष्ट अशी आहे की बरेच वेळा जर तुम्हाला सर्दी असेल किंवा तुमचं नाक बंद असेल तर त्याच्यामुळे पण तुम्हाला तुमचा कान दुखू शकतो, कारण त्यामुळे मधल्या कानातलं म्हणजे मिडल इयर ज्याला म्हटलं जातं आणि एक्सटर्नल इयर ज्याला म्हटलं जातं त्याच्यातलं प्रेशर समान मेंटेन होत नाही विमान प्रवासात आणि त्याच्यामुळेही तुमचा कान दुखत दुखू शकेल. त्यामुळे जर तुम्हाला सर्दी असेल तर शक्यतो तुम्ही विमान प्रवास करायचा टाळा आणि जर तुम्हाला विमान प्रवास करणं गरजेचंच असेल आणि जर तो टाळता येणार नसेल तर मी तुम्हाला सांगेन की ज्या ड्रॉप्सने तुमच्या नाकपुड्या उघड्या राहतील असे ड्रॉप्स तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरना विचारा आणि ते ड्रॉप्स विमान प्रवासाला निघायच्या एक तीस ते पंचेचाळीस मिनिटं आधी नाकात घाला, जेणेकरून तुमची नाकपुडी उघडी राहील आणि तुम्हाला सर्दीचा तसेच कानदुखीचा त्रास विमान प्रवासात जाणवणार नाही, होणार नाही. तसंच जर तुम्हाला सर्दी, खोकला किंवा काही त्रास नसेल आणि तरीसुद्धा तुमचा जर कान विमान प्रवासात दुखत असेल तर याचा अर्थ आम्ही त्याला असं म्हणतो की ते फिजिओलॉजिकली तो कान तुमचा विमान प्रवासात दुखतो. तर आज आपण काही टिप्स जाणून घेऊया ज्या फॉलो केल्याने, जी इन्स्ट्रक्शन्स फॉलो केल्याने तुमचं जो जर कानदुखी होत असेल तर ती होणार नाही किंवा खूप कमी प्रमाणात तुम्हाला कानाचं दुखणं जाणवेल. तर आपण एक जाणून घेऊया की हे कानात का दुखतं. तर जेव्हा विमान takeoff घेतं किंवा जेव्हा विमान लँड करत असतं त्यावेळेला बाहेरचं प्रेशर आणि मिडल इयरमधलं प्रेशर याच्यामध्ये फरक होतो आणि त्या प्रेशरच्या फरकामुळे तुमचे जे तिथलं मेम्ब्रेन आहे किंवा युस्टेशियन ट्यूब आहे आणि कानाच्या आतले जे स्ट्रक्चर्स आहेत ते स्ट्रेच होतात आणि ते स्ट्रेच झाल्यामुळे तुम्हाला सिव्हिअर कानात दुखायला लागतं. आणि तुम्ही जरी बिझनेस क्लास तिकीट काढलं किंवा इकॉनॉमी क्लासचं तिकीट काढलं तरीही कोणत्याही क्लासच्या प्रवाशाला हे अशा प्रकारचं कानदुखी एक्सपिरियन्स ते करू शकतात किंवा त्यांचे त्यांचा कान कुठल्याही प्रवासात दुखू शकतो. त्यामुळे तुमचं इकॉनॉमिकल स्टेटस जरी काही असलं तरी तुम्हाला कानदुखी जाणवू शकते.
तर पहिली महत्त्वाची आणि साधी सोपी टीप अशी आहे की जेव्हा तुम्ही विमान प्रवास करत असाल तेव्हा कोणत्याही ब्रँडचे इयरबड्स तुम्ही घाला. समजा तुमचा, अ, विमान takeoff मध्ये तुम्हाला जर त्रास होत असेल आणि landing लाही त्रास होत असेल तर हे असे दोन्ही कानात इयरबड्स घाला आणि हे इयरबड्स जसं विमान takeoff घेईल आणि क्रुझिंग अल्टिट्यूडपर्यंत पोहोचेल तोपर्यंत हे कानात तसेच राहू द्या. जर तुमचा विमान प्रवास फक्त फॉर्टी फाय मिनिट्स किंवा दीड तासापर्यंतचा असेल तर मी तुम्हाला रिकमेंड करेन की तुम्ही विमान लँड होईपर्यंत हे इयरबड्स पूर्ण कानात घालून घे ठेवा, आणखीन अजिबात ते काढू नका, जेणेकरून हे इयरबड्स तुमच्या मिडल इयर आणि एक्सटर्नल इयरमधलं प्रेशर मेंटेन करायला मदत करतील. पण जर तुमचा प्रवास लांबचा असेल, एक दीड तासाच्या पुढचा असेल, तर जसं विमान क्रुझिंग अल्टिट्यूडला येईल तसे तुम्ही हे इयरबड्स काढून ठेवू शकता, आणखीन जेव्हा परत landing च्या वेळा ते घालू शकता. तर ही साधी सोपी टीप आहे जी तुम्ही फॉलो करू शकता आणि त्याच्याच बरोबर मी ज्या तुम्हाला नंतर टिप्स देणार आहे त्याही तुम्ही टिप्स फॉलो करू शकता. की जर तुम्हाला takeoff घ्यायच्या वेळेला जर कान दुखत असेल तर तुम्ही takeoff घ्यायच्या आधी एअर हॉस्टेसकडनं एक ग्लासभर पाणी मागून घ्या आणि ते तुमच्याजवळ बाळगा आणि जसं विमानाला गो अहेड आणि ग्रीन सिग्नल मिळेल takeoff चा, त्यावेळेला जसं विमान रनवे सोडायची वेळ येईल त्यावेळेला हळूहळू पाण्याचे सिप्स घ्यायला चालू करा. छोटे छोटे सिप घ्या पाण्याचे आणि पाणी गिळत राहा. जोपर्यंत विमान क्रुझिंग अल्टिट्यूडला पोचत नाही तोपर्यंत छोट्या छोट्या सिपमध्ये पाणी गिळत राहा. त्या गिळण्याच्या प्रोसेसमुळे मधल्या कानातलं मिडल इयर आणि एक्सटर्नल इयरचं प्रेशर समान राहील आणि तुम्हाला जो त्रास होतो कानदुखीचा तो होणार नाही. पाण्याच्या संदर्भात अजून एक मेडिकल मॅन्युअल जे उपलब्ध आहे, जे आम्ही बऱ्याच जणांना सांगतो, ते आहे Toynbee Maneuver, ज्याच्यात तुम्ही एक पाण्याचा घोट घ्यायचा आहे, होल्ड करायचा आहे तोंडात, मग नाकपुडी बंद करायची आहे आणि तो पाण्याचा घोट गिळायचा आहे. असं केल्याने सुद्धा मिडल इयर आणि एक्सटर्नल इयर ह्यातलं जे एअर प्रेशर आहे ते इक्वलाइज होतं आणि तुम्हाला कान दुखायचा तुमचा कमी होईल किंवा कान दुखायचा थांबवू शकेल. हे पण तुम्ही सतत जोपर्यंत प्लेन takeoff घेताना क्रुझिंग अल्टिट्यूडला पोचत नाही तोपर्यंत करत राहा. तसंच क्रुझिंग अल्टिट्यूडवरनं जेव्हा तुमचा पायलट किंवा कॅप्टन अनाऊन्स करेल की आता आपलं डेस्टिनेशन जवळ आलं आहे आणि आता आपलं विमान मी landing करता प्रिपेअर करतोय आणि आता आपण क्रुझिंग अल्टिट्यूड सोडून डिसेंट चालू करणार आहोत, त्यावेळेला पण तुमच्या कानात दुखणं चालू होऊ शकेल, कारण त्यावेळेला पण मिडल इयर आणि एक्सटर्नल इयरमध्ये जे एअर प्रेशर आहे त्याचा डिफरन्स येऊ शकतो आणि तिथले स्ट्रक्चर स्ट्रेच झाल्यामुळे तुमच्या कानात दुखी तर तुम्हाला कानदुखी जाणवू शकते.
तर त्यावेळेला पण जसं ही अनाऊन्समेंट होईल इमिजिएटली त्यावेळेला तुम्ही एअर हॉस्टेसकडनं एक ग्लासभर पाणी मागून घ्या, तुमच्याजवळ बाळगा आणि जसं डिसेंट चालू होईल हळूहळू तसं मी तुम्हाला आधी जसं सांगितलं तसं छोटे छोटे सिप घ्या पाण्याचे, आणखीन ते सिप घेत राहा. जोपर्यंत विमान पूर्ण लँड होत नाही तोपर्यंत ते थोडे थोडे छोटे छोटे सिप्स पित राहा. तसंच जे Toynbee Maneuver मी तुम्हाला दाखवलं तेही तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर जी एक मी महत्त्वाची टीप देणार आहे, ज्याला आम्ही मेडिकल लँग्वेजमध्ये Valsalva Maneuver असं म्हणतो, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं तोंड आहे ते बंद करून घ्यायचं आहे, नाकपुडी ज्या पिंचने बंद करायची आहे, आणखीन जो श्वास घेतलेला आहे तो नाकातनं बाहेर टाकायचा प्रयत्न करायचा आहे. तर मी तुम्हाला करून दाखवतो. आता तोंड पहिले बंद होईल, मग मी नाकपुडी बंद करेन आणि श्वास बाहेर टाकायचा प्रयत्न करेन. असं केल्याने तुम्हाला कानात एक क्लिक किंवा असा एक छोटासा पॉपअप सारखा आवाज येईल. आणखीन तुमच्या कानाला जर दडा बसला असेल तर तुमचे कान उघडतील, आणखीन तुम्हाला ऐकायलाही क्लिअर येईल. आणखीन मिडल इयर आणि एक्सटर्नल इयर ह्यातलं प्रेशर समान झाल्यामुळे कान जर दुखत असेल तर तोही कमी दुखेल. तुम्ही जर कानात ऑलरेडी इयरबड्स घातलेले असतील तरीसुद्धा तुम्ही हे Valsalva Maneuver आणखीन Toynbee Maneuver दोन्ही करू शकता. आणखीन त्याने तुम्हाला इयरबड्स सोबतच हे टिप फॉलो केल्याने तुम्हाला ॲडिशनली ते जे दुखणं असेल ते कमी होईल तुमचं. आता तुम्ही मला विचाराल की डॉक्टर मग ह्या कानदुखीवर Homeopathic काही गोळ्या नाहीत का किंवा Homeopathic काही Treatment आम्हाला घेता येईल का? पण एक लक्षात घ्या, हा जो आजार आहे हा आजार हा ॲक्च्युली आजार नसून हे एअर प्रेशर जे व्हेरी होतं त्यामुळे झालेली कानदुखी आहे. त्यामुळे हा आजार नसल्यामुळे मेडिकली आम्ही त्याला फिजिओलॉजिकल इयर पेन किंवा फिजिओलॉजिकल earache असं म्हणतो. त्यामुळे आज कुठलाही हा आजार नसल्या कारणाने त्याच्यावर कुठल्याही गोळ्या किंवा Homeopathic गोळ्या अशा काही येणार नाहीत. पण हा जर तुम्हाला सर्दी असेल आणि सर्दीमुळे तुमचं नाक बंद होत असेल तर त्यावर मात्र इफेक्टिव्ह Homeopathic औषध तुम्ही घेऊ शकता आणि त्याने तुम्हाला आराम वाटू शकतो. आणि ते इफेक्टिव्ह Homeopathic औषध घेऊन मग तुम्ही प्रवासाला जाऊ शकता. तसंच बरेच वेळा आपल्याला जाणून येतं की एअरलाईन्समध्ये एअर होस्टेस आपल्याला इन्स्ट्रक्शन्स देतात की इमर्जन्सी landing च्या वेळा काय करा किंवा पाण्यावर जर विमान उतरलं तर काय करा, पण कानदुखीबद्दल कुठलंही इन्स्ट्रक्शन दिलं जात नाही. पण तुम्ही हा व्हिडिओ जरूर जसा ऐकला आहे ते ही सगळी इन्स्ट्रक्शन्स तुम्ही विमान प्रवासात फॉलो करू शकता आणि मला आशा आहे की तुम्ही ही इन्स्ट्रक्शन फॉलो केल्यामुळे तुमचा विमान प्रवास एकदम सुखकर आणि चांगला होईल. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण ऐकल्याबद्दल, शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जरूर लाईक करा. आमचा चॅनल जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा बेल आयकॉनमध्ये, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.